जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज आवाज Janta thanedar news.
जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद Janta thanedar News.
Sangamner विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार अमोल धोंडीबा खताळ यांच्या प्रचारार्थ संगमनेर खुर्द, वैदुवाडी, यशवंतनगर येथील पंचक्रोशीतील कार्यकर्त्यांनी वैदुवाडी ते रायतेवाडी फाटा, संगमनेर खुर्द याप्रमाणे मोटरसायकल प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट भाऊसाहेब गुंजाळ, जगन्नाथ शिंदे, संजय शिंदे, रामा शिंदे, बाबाजी लोखंडे, सुनील लोखंडे, विलास आव्हाड, प्रकाश आव्हाड, पंढरीनाथ बलसाने, गोरख बलसाने, श्याम भोर, सूरज शिंदे, अंकुश गायकवाड, किरण गायकवाड, शुभम माता शिंदे, रोहित लोखंडे, रोहित शिंदे, रवी लोखंडे, संतोष शिंदे, विक्रम गुंजाळ, सुभाष आव्हाड, अण्णासाहेब गुंजाळ, कैलास आव्हाड आदी कार्यकर्ते उपस्थित होते. Janta Thanedar news report, Rama Lokhande, Sangamner.
येत्या येत्या वीस तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार अमोल खताळ यांची निशाणी धनुष्यबाण, या धनुष्यबाणाच्या पुढं बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे. त्याचबरोबर या अडीच वर्षाच्या काळामध्ये महायुतीने केलेले कामं, महायुतीने आपल्या लाडक्या बहि बहिणीसाठी दरमहा पंधराशे रुपये त्या पद्धतीनं जैशी ज्या पद्धतीनं त्याने घोषणा केली त्या पद्धतीनं त्यांनी प्रत्येक आपल्या माऊलीच्या खात्यात, बहिणीच्या खात्यात जवळजवळ साडेसात हजार रुपये त्यांनी टाकलेले आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांना तीन तीन हाऊसपॉवर, पाच हाऊसपॉवर आणि साडेसात हाऊसपॉवरच्या वीज बिल माफीची घोषणा केल्यानंतर प्रत्यक्षात इथून मागं फक्त घोषणाच होत राहिल्यात, परंतु युत युतीच्या सरकारने शेतकऱ्यांना प्रत्यक्षात झिरो झिरो व्याज बिल वीज बिल त्यांच्या हातात दिले. त्याचबरोबर संजय निरा निराधार योजनेचे अध्यक्ष अमोल खताळ यांनी जवळजवळ संगमनेर तालुक्यात तेहतीस हजार गोरगरिबांचे गोरगरिबांच्या खात्यामध्ये दर महिन्याला जवळजवळ अडीच साडेचार कोटी रुपये वर्ग केलेले आहेत. इथून मागं फक्त घोषणा व्हायच्या पण प्रत्यक्षात कृती होत नव्हती, परंतु या महायुतीच्या सरकारने आपले लाडके क मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचबरोबर लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर अजितदादा पवार यांनी सगळ्यांनी एक एक विचार करून शेतकऱ्यांचं, त्याचबरोबर गोरगरिबांचं, माई माऊलींचं, त्याचबरोबर आपल्या विद्यार्थ्यांचं, त्याचबरोबर तरुण वर्गांचं कल्याण कसं होईल, त्यांच्या हाताला काम कसं मिळ मिळन, रोजगार कसा उपलब्ध होईल, हाच त्यांचा सगळ्या तिन्ही पक्षांचा, चारही पक्षांचा एक अजेंडा आहे. आणि हा अजेंडा जर प्रत्यक्षात जर आपल्याला कृतीत अजून जर आणायचा ठरला तर आपल्याला महायुतीला प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे. कारण महायुती जर सत्तेवर आली नाही तर ही जी महाआघाडी आहे, या ज्या महायुतीनं ज्या घोषणा, या ज्या योजना चालू केलेल्या आहेत, त्या योजना या हे जर महाआघाडी सरकार बंद करण्याच्या विचारात आहेत आणि ही महाविकास आघाडी बंद करण्याच्या विचारात आहेत, तसं ते होऊन द्यायचं नाही आहेत. आत्तापर्यंत सत्तर वर्षाच्या काळामध्ये काँग्रेसनी कुठल्याही फक्त घोषणाच करीत राहिली आणि प्रत्यक्षात कोणाच्याच खात्यावर एक पैसा देखील वर्ग झाला नाही. परंतु या महायुतीच्या काळामध्ये सगळं खरोखर सुजलाम सुफलाम, महिला वर्ग खुश आहेत, तरुण वर्ग खुश आहेत, त्याचबरोबर शेतकरी खुश आहेत, सगळेच खुश आहेत. यासाठी वीस तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये धनुष्यबाणाचं बटन दाबून अमोल खताळ यांना प्रचंड मताने विजय करायचा आहे. अमोल खताळ,
अमोल भाऊ तुम आगे बढ़ो, कोण आला रे, कोण आला?
हम तुम्हारे साथ है. वाघ आला, हम तुम्हारे साथ है.
अमोल भाऊ तुम आगे बढ़ो, येऊन येऊन येणार कोण?
राष्ट्रवादी काँग्रेस आरपीआय महायुतीचे अधिकृत उमेदवार अमोल खताळ पाटील.
माईक येणार कोण? अरे आवाज कोणाचा? हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा. अमोल भाऊ तुम आगे बढ़ो.
बोल बोल जगू बोल.
या ठिकाणी संगमनेर खुर्दातले मोटरसायकल रॅलीचं आम्ही ते केलं आहे, आयोजन केलं आहे आम्ही. आणि या या ठिकाणी अमोल भाऊला खूप एकदम असं एकदम खूप एकदम छान प्रमाणे भेटत राहिलं आम्हाला रजिस्टर. एवढं बोलून दोन शब्दावर संपवतो.
मान्य महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री व महायुतीचे सर्व पदाधिकारी, महा महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब, मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे व मान्य आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री व मान्य महसूल मंत्री, दुग्धविकास मंत्री व पशुसंवर्धन मंत्री, अहिल्यानगरचे सर्वांचे लाडके मंत्री आमचे मान्य राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचे पहिले तर मी मनापासून आभार मानतो. आता महायुतीचे जे आपले उमेदवार आहे, सर्वांचे लाडके अमोल धोंडीबा खताळ यांची निशाणी आहे धनुष्यबाण, अनुक्रमांक क्रम नंबर एक. यांना प्रचंड बहुमताने आपल्याला विजयी करायचे हा निर्धार आपण घेऊन चाललेला आहे. व जे चाळीस वर्षाचे दडपशाहीचं जे राजकारण आहे ते आपल्याला पहिलं तर संगमनेर तालुक्यातून मुक्त करायचे आहे, एवढीच मी नागरिकांना विनंती करतो व तालुक्याला विनंती करतो.
अमोल भाऊ तुम आगे बढ़ो.
मी संगमनेर खुर्द माजी ग्रामपंचायत सदस्य ह्या वतीने बोलतोय. कारण पहिल्यांदाच अशी काही वस्तू घडलेली आहे की लाडकी बहीण योजना या सरकारनं राबवलेली आहे आणि या वतीने पहिले त्यांचा आभार मानतो मी आणि त्यांच्या वतीने मी पूर्णपणे अभिनंदन करतो. कारण माझ्या घरापासूनच त्यांनी सांगितलेलं आहे, कारण आमच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदाच साडेसात हजार रुपये पहिले आमच्या लाडक्या बहिणीला आलेले, कोणत्याही सरकारनं रुपयासुद्धा आमच्या घरात अजून आलेला नाही. या वतीनं मी आपल्याला सर्वांना आभार मानतो आणि माझे जेवढे मित्र बंधू भगिनी असेल जे सर्वांना का त्यांनी माझ्या ते सरकारला धनुष्यबाण त्यांना एकनाथ शिंदे, नरेंद्र साहेब मोदीजी यांना सर्वांनी बहुमताने प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रात जवळ पण सर्व ठिकाणी निवडून बहुमताने द्या, एवढीच माझी त्यांना विनंती आहे.
बोला शामराव.
बरोबर.
महायुती महायुतीचे उमेदवार अमोल भाऊ खताळ आणि सगळे इथं जमलेले युवा कार्यकर्ते, या कार्यकर्त्यांचा जोश पाहून असं वाटतं की परिवर्तन हे शंभर टक्के होणार आणि करायचंच.
झालेलं आहे.
किती काही झालं तर करायचं, रक्ताचं पाणी करायचं. वीस तारखेच्या अं, सात वाजेपर्यंत नाही थांबा, वीस तारखेला आपल्याला सात वाजेपर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत रक्ताचं पाणी करून आपल्याला लढायचंय.
लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना हीच राबणारी परत. लढले जाणार.
हा, तर लाडकी बहीण योजना ते यांनी सांगितली, तात्यांनी सांगितली, सगळ्यांनी सांगितली.
काही झालं हो.
हा विषय तर हा झालेलाच, पण हा विजय आपला शंभर टक्के आहे. आपल्याला हलक्या हाती सोडून जमणार नाही.
आपण जिंकून आलो, पण आता फक्त सर्व सहकार्य करा.
तर अमोल भाऊ तुम आगे बढो. हम
हम तुम्हारे साथ हैं.
सतरा संगमनेर विधानसभा पंचवार्षिक निवडणूक दोन हजार चोवीस. साथ सर्वांची करण्याची संधी द्या. विकासाला साथ देऊ. महायुती सरकार पुन्हा.
प्रथम संगमनेर खुर्दमध्ये काल आम आमच्या संगमनेर खुर्दमध्ये दुर्द दोन दुर्दैवी घटना घडल्या. एक लताबाई टपळे आणि एक खंडू यरमल या दोघांचं निधन झाल्या कारणानं प्रथम मी महायुतीतर्फे त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. येत्या वीस तारखेला होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार अमोलजी खताळ यांची निशाणी आहे धनुष्यबाण. या धनुष्यबाणाच्या बटनावर आपल्याला बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचं आहे. आमच्या संगमनेर खुर्द गावामध्ये आमच्या जो गाव आहे ते आ ते अठरा पकड समाजाचं गाव आहे. या गावामध्ये सर्व समाजाचे लोक गुन्ह्या गोविंदाने नांदतात आणि आजही पण तीच परंपरा कायम चालू आहे. आमच्या गावातील जे एक मातंग समाजाचा जो तरुण वर्ग आहे, त्याचबरोबर रामोशी समाजाचा तरुण वर्ग, त्याचबरोबर आपल्या राजवाड्याचा तरुण वर्ग, त्याचबरोबर आमच्या वैदू समाजाचा यशवंत नगरचा संपूर्ण तरुण वर्ग, त्याचबरोबर त्याचबरोबर मराठी समाजाचा तरुण वर्ग, त्याचबरोबर आपल्या ओबीसी समा माळी समाजाचा तरुण वर्ग, या सर्व तरुण वर्गाने आणि महिला वर्गाने ही विधानसभेची निवडणूक हातात घेतलेली आहे. ते कोणाचाही ऐकायला तयार नाही. त्यांचं एकच की या संगमनेर तालुक्यामध्ये परिवर्तन होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ते परिवर्तन का पाहिजे, तर या अडीच वर्षाच्या काळामध्ये महायुती सरकारने आपले सर्वांचे लाडके लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि त्याचबरोबर आपल्या अहिल्यानगर नगरचे पालकमंत्री म महाराष्ट्राचे लाडके महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सगळ्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि यांनी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये लाडक्या बहिणीचे जे काही क- अ, महिन्याला पंधराशे रुपये जे प- प- घोषणा केली आणि नुसती घोषणाच केली नाही तर प्रत्यक्षात त्या महिलांच्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ॲक्च्युली पैसे वर्ग केले आणि ते पैसे थोडे तितके नसून की दोन दोन तीन तीन आणि चार चार महिन्याचे असे जवळजवळ साडेसात हजार रुपये वर्ग केले. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे त्यांनी घोषणा केली होती की आम्ही वीज बिल माफ करू आणि प्रत्यक्षात त्यांनी ती कृती करून दाखवली. तीन एच पीचे, पाच एच पीचे आणि साडेसात एच पीचे जे अ, वीज कनेक्शन जे अ, मोटरीचे बिलं आहेत ते शासनाने झिरो बिल केले आणि त्या शेतकऱ्यांच्या हातामध्ये दिले. <clears throat> ही जी ही जी कृती आहे ही नुसती घोषणाबाजी नव्हती, ते प्रत्यक्षात त्यांनी ही कृती करून दाखवली. त्यामुळं गोरगरीब जनतेचा, शेतमजुरांचा, शेतकऱ्यांचा हा सगळा विश्वास या महायुतीवर बसलेला आहे. त्याचबरोबर शेतकरी सन्मान योजनेच्या नाव नावाखाली अ, केंद्राचे के केंद्राचे सहा हजार आणि राज्याचे सहा हजार असे बारा हजार रुपये ते देखील शेतकऱ्यांच्या खाती वर्ग झालेले आहेत. त्याचबरोबर दुष्काळात आणि अतिपावसामुळे ज्यांच्या नुकसानी झाल्या होत्या, सोयाबीन गेलं असन, कापूस गेला असन, कोणाची मका गेली असन, त्यांच्या ते पंचनामे झाले. पंचनामे होऊन त्यांच्या त्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई म्हणून शासनाने ते पैसे देखील वर्ग केलेले आहेत. हे जे महायुतीचे जे शासन आहे हे कृती करून दाखवणारं शास शा सरकार आहे. त्यामुळं सर्वसामान्यांचा, शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा, तरुणांचा आणि लाडक्या बहिणींचा या सरकारवर विश्वास बसलेला आहे. कारण हे जर सरकार आपण जर निवडून दिलं नाही तर या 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 स्कीमा बंद आहे का? महाविकास आघाडी या स्की महाविकास आघाडी सरकार या स्कीमा बंद करील. तेव्हा या या स्कीमा आपल्याला पूर्ववत चालू ठेवायच्या असतील तर आपल्याला संगमनेर विधानसभेमध्ये परिवर्तन करणं अत्यंत गरजेचं आहे आणि परिवर्तन करून अमोल खताळ यांना प्रचंड बहुमताने आपल्याला विजयी करायचा आहे, असा निर्धार संगमनेर खुर्दमधील महिलांनी, तरुण वर्गाने, हाती घेतलेला आहे आणि या राज्याचा या या राज्याचा जर कोणी विकास करणार असेल तर ती फक्त महाविकास आघाडी का करणार आहे. कारण जोपर्यंत जोपर्यंत डबल इंजिनचं सरकार येत नाही, केंद्रात पण आपलं सरकार आहे आणि राज्यात पण आपलं सरकार येणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी सगळ्यांनी तन मन धनाने आपले हेवे दावे बाजूला ठेवून, आपली भावंकी बाजूला ठेवून, मला बोलावलं नाही हा हे कुठल्या प्रकारचं न करता वीस तारखेला एकच निर्णय, एकच डोळ्यासमोर बाण ठेवायचा, धनुष्यबाण, आणि त्याच्यासमोर बटन दाबायचं, प्रचंड मताने विजय करायचा.
विखे साहेबांचा
विजय असो. और टायगर अभी जिंदा है.
आवाज कोणाचा?